नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. देशातल्या नागरिकांचं, विशेषतः गरिबांचं जीवनमान उंचावणाऱ्या सुधारणा आवश्यक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. दिल्ली आर्थिक परिषदेचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. केंद्रात भाजपा प्रणित सरकार सत्तेवर आल्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था ढोबळ राष्ट्रीय उत्पादन, वित्तीय तूट, महसूल या जवळपास सर्वच आघाड्यांवर उत्तम कामगिरी करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. अर्थव्यवस्थेची वाटचाल विकासाच्या वाटेवरून पुन्हा सुरू होण्यासाठी आपल्या सरकारनं सुधारणा हाती घेतल्याचं पंतप्रधान म्हणाले. ढोबळ राष्ट्रीय उत्पादनात वाढ होत असून चलनफुगवटा आटोक्यात असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. कुख्यात गुंड छोटा राजनला इंडोनेशियातल्या बालीमधून सीबीआय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालच्या संयुक्त पथकानं आज पहाटे भारतात आणलं. सीबीआय मुख्यालयात अधिकाऱ्यांच्या एका पथकानं त्याची चौकशी सुरू केली आहे. छोटा राजन सीबीआय इंटरपोलच्या ताब्यात असून कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सीबीआय प्रवक्त्यानं दिली आहे. छोटा राजनला दिल्लीतच ठेवण्यात येणार असून विविध एजन्सीची पथकं त्याची चौकशी करतील असं समजतं. हत्या, खंडणीसह 70 गुन्ह्यांप्रकरणी तो दिल्ली आणि मुंबई पोलिसांना हवा आहे. दरम्यान छोटा राजनशी संबंधित सर्व प्रकरणं सीबीआयकडे सोपवण्यात येत असल्याची घोषणा महाराष्ट्र सरकारनं केली आहे. शेती व्यवसाय शाश्वती या क्षेत्रातल्या सर्व घटकांचं सहकार्य राज्य शासन घेईल असं सांगून राज्यात 1059 ठिकाणी ऑटोमेटेड वेदर स्टेशन कार्यान्वित करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बारामतीत कृषी तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिकांवर आधारित कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. राज्यात शेतीवर अवलंबून असलेल्या लोकांची संख्या 52% आहे. मात्र कृषी क्षेत्राचा सकल राज्य उत्पादनातला वाटा केवळ 18% आहे. या घटत्या वाट्याबरोबरच शेतीतली गुंतवणूकही कमी होत चालली आहे. गुंतवणूक वाढल्याशिवाय शेती किफायतशीर आणि शाश्वत होणार नाही असं त्यांनी सांगितलं. पिंपरी चिंचवड इथं होणाऱ्या 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्य समीक्षक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांची आज निवड झाली. अध्यक्षपदासाठी आज झालेल्या निवडणुकीत सबनीस यांच्यासह ज्येष्ठ कवी विठ्ठल वाघ, लेखक शरणकुमार लिंबाळे, लेखक प्रकाशक अरुण जाखडे आणि श्रीनिवास वारुंजीकर असे 5 उमेदवार रिंगणात होते. सबनीस यांना 485, विठ्ठल वाघ यांना 373, अरुण जाखडे यांना 230 मतं मिळाली. या निवडणुकीत सबनीस यांनी 112 मतांनी विजय मिळवला. निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद आडकर यांनी ही माहिती दिली.
गडचिरोली जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यातल्या 3 नगरपंचायतींसाठी आज मतदान होत आहे. अनेक ठिकाणी मतदान केंद्रांवर गर्दी दिसून येत होती. कुरखेडा, कोरची आणि धानोरा या 3 नगरपंचायतींसाठी 228 उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद होणार आहे. कुरखेडा इथं 17 जागांसाठी 96, कोरची इथं 17 जागांसाठी 59 तर धानोरा इथं 73 उमेदवार रिंगणात आहेत. नक्षलग्रस्त भाग असल्यानं तसंच नक्षलवाद्यांनी निवडणुकीवर घातलेल्या बहिष्काराच्या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रांवर सशस्त्र जवान तैनात करण्यात आले आहेत. केंद्र सरकारनं वन रँक वन पेन्शन आणि भूसंपादन कायद्यासंदर्भात समाधानी असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी व्यक्त केली. लातूर जिल्ह्यात देवणी तालुक्यातल्या जागृती साखर कारखान्याच्या 5व्या गळीत हंगामाचा आरंभ आणि माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांच्या पुतळ्याचं अनावरण अण्णा हजारे यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशात असहिष्णुता वाढवणाऱ्या प्रकारांबद्दल ठोस आणि योग्य ती माहिती न देता पुरस्कार परत करणं चुकीचं असल्याचं अण्णा हजारे यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यात 2014-15च्या गळीत हंगामाला सुरुवात झाली. मात्र कारखान्यांनी एकरकमी FRP द्यायला नकार दिला असून त्याविरोधात पुण्यात आज शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. ऊस तोडणी कामगारांनाही मजुरीत 20% वाढ मिळाली पाहिजे, कामगारांसाठी शासनानं कल्याण महामंडळ स्थापन करावं, त्यांना अपघात विमा लागू करावा याही मागण्या आंदोलकांनी केल्या. शेतकरी कामगार पक्ष, महाराष्ट्र ऊसतोडणी कामगार संघटना, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते. क्रिकेट. मोहाली इथं सुरू असलेल्या मालिकेतल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवसअखेर भारतानं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दुसऱ्या डावात 2 बाद 125 धावा केल्या. भारताच्या दुसऱ्या डावाची सुरुवात डळमळीत झाली. सलामीला आलेला शिखर धवन भोपळाही न फोडता तंबूत परतला. त्यानंतर मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारानं डाव सावरला. मुरली विजयही 47 धावा करून बाद झाला. भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 142 धावांची आघाडी घेतली असून पुजारा 63 आणि विराट कोहली 11 धावा करून खेळपट्टीवर आहेत. यापूर्वी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 184 धावांवर आटोपला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.